जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक चौदा हजार सहाशे तेरा पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे दोनशे सत्तर ते तीनशे अकरा रुपये असा गोळा कांद्यांना दोनशे सत्तर ते तीनशे अकरा रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले, तर सुपर कांदे दोनशे वीस ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत विक्री झाली. गोल्टी गोल्टा शंभर ते दोनशे चाळीस रुपये, तर बदले कांदे पन्नास ते दोनशे दहा रुपयापर्यंत बदले कांद्यांना सुद्धा बाजारभाव आपणास ओतूर ए पी एम सीमध्ये आज पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट, शेतीविषयी माहिती सर्व काही एकाच जागी भेटेल. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तो.